जरा बघ.
बो.
हो होय, त्याला प्लेस वेगळं.
अगं ओरडू नको, ओरडू नको. अगं ती शेजारीण खाली आली या.
कशाला आली?
अगं आल्या कशाला कुणास ठाऊक, तिचे लाडू करायचे आणि पैसे पण उसनं मागत्या.
मग हम्म.
मग ती तिचे लाडू आता रात्रीचं मला स्वयंपाक करायचा, सगळं करायचंय, मग तिचे लाडू कधी करायला जाऊ ग?
हम्म. हम्म.
तिला काही येत नाही. मी एवढी मोठी झाल्या, झाडासारख्या वाढल्या.
अगं ए, खाली तिथंच बघते ते. अगं हे वाक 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 वाक.
हा, झाडासारखी वाढल्या आणि मलाच येते कामाला लावायला. माझी मनगट दुखतात ग तिचे लाडू बांधू बांधू, म्हणून मी इथं लपूनच बसले.
हम्म. तिची पोरगी काय ही नाही
ती आली ना मला नक्की सांग. तिची पोरगी,
पोरगी काय थकली आहे?
तिची पोरगीला करायला लावत नाही, मोठीच्या मोठी रेडी आहे, मलाच लागते सारखी मागा. अगं काय करू ग? म्हणून मी काय केलं, वर येऊन गच्चीवर बसली. वर गच्चीवर तिचे पाय दुखतात ना डोले, तिला चढायला येत नाही, म्हणून चालत बसली बोंबलत.
हम्म. हम्म.
मी नसती करणार, करू देणार, राहू दे. ही खायची लाडू मला लावती करायला.
हम्म. हम्म.
हं? आम्हीच दिवाळीला लोकांच्याकडे देतो आचार्याकडे ऑर्डर. मी जे कवा लाडू करत बसू का अशी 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 रात्रीचं.
बर,
मला आता स्वयंपाक करायचाय, मला लय काम आहे. म्हणजे मालिका बुडेल तिच्या नादात.
कोणती मालिका?
हो, ती मालिका आहे माझ्या आवडीची, बिग बॉस.
हो, बिग बॉस रे, नऊ वाजता लागतो तो रात्रीचा.
मग त्यावर स्वयंपाक, भांडी, तुला सांगते सगळं आवरलं पाहिजे ना.
हम्म.
मग सांग बरं.
हम्म.
हम्म. हम्म.
मम्मी, ती काकी एक सारखीच हाका मारायला लागले, तुला काय सांगू.
तिला म्हणायचं मम्मीनं फोन घरात ठेवलाय, स्टेशनरीत गेली म्हणायचं.
स्टेशनरीत आणि तिची मुलगी तर यायला लागली.
हम्म. नको नको, तिला सांग तिकडेच, तिला हे कर.
आता मी काय करू?
आता काय करू नको, तिला आहे ना, तुला तिथनं दिसली ना, तिथनं तशीच तिला तिकडं पळव.
हम्म.
हा,
तू वरती जाऊन बस.
कुठं वरती मला चढायला माझा पाय मोडील ना चढल्यावर. पाय मोडला म्हणजे काय करायचं सांग बरं?
बघ जरा, बघ.
नाही बाई येत मला, मी पडेल गो.
नाही पडत, जा.
नको बाई, मी पडेल, मी नाही बाई जात, नाही बाई, मी नसते वर चढत, तिथंच थांबते.
नाही पडत.
ती काही इथे येत नाही, तिला तिकडल्या तिकडे तिला सांग, मी इथेच थांबत असते.
असंच नाही बाबा.
पडली म्हणजे मग माझा पाय मोडील ना, माझं कोण सेवा करणार सांग बरं? मलाच लागतं सगळ्यांची सेवा करायला.
आता असंच.
हा, मला कोण नाही तो देईल का जेवण बाया?
हम्म.
हा, मला भूक लागत असते, मी नसती बाई बेडवर बसणार.
हम्म.
मला मग माझ्या आवडीचे छान छान पदार्थ करून खायला येत नाही ते बेडवर बसलं म्हणजे. बया घालव की तिला, घालव तिला, गोड बोलून बोलून घालव.
थांब घालवते, थांब घालवते, थांब घालवते आत्ता.
कवा घालवणार सांग लवकर.